श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरात पैसाच येत नाही, पैसा कोणी तर बांधलेला आहे किंवा घरात आलेला पैसा टिकतच नाही, अशा एक ना हजारो कमेंट्स मला येत आहेत. त्या कमेंट्सवरती म्हणलं एक व्हिडिओ बनवावा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप आणि खूप मार्गदर्शक आणि लाभदायक असा ठरणार आहे. पहा, तुमच्या घरामध्ये अचानक पैसा येणं बंद झालं किंवा तुमच्या घरातील कर्ता व्यक्ती आहे त्याचा उद्योग व्यवसाय चालेनासा झाला किंवा त्याची नोकरी गेली किंवा काहीही तुमच्या घरामध्ये असं संकट आलं की त्यामुळे होता नव्हता तेवढा सर्व पैसा तुम्हाला खर्च करावा लागला. घरात येणारी लक्ष्मी अचानकपणे बंद झाली की अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. काय करावे आणि काय नाही हेही समजत नाही. अगदी आपण अतोनात प्रयत्न करून सुद्धा घरात पैसा मात्र येत नाही किंवा आलेला पैसा हा टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या मार्गाने कोठे जातो हेही समजत नाही. घरामध्ये भलेही सुरुवातीला पन्नास हजार येतात, लाख रुपये येतात, परंतु त्याचे जाण्याचे मार्ग खूप असतात, त्याला जाण्याचे दरवाजे खूप असतात. अचानकपणे एखादं संकट उद्भवतं किंवा एखादं आजारपण येतं की त्यामध्ये सर्व पैसा जातो. अनेक क अनेक प्रकारे मेहनत करून, कष्ट करून एखादा उद्योग व्यवसाय चालू केलेला असतो, कर्ज वगैरे घेऊन तो व्यवसाय किंवा एखादा धंदा वगैरे चालू केलेला असतो, परंतु एक वेळ अशी येते की तो धंदा बंद करून त्या कर्जाचे हप्तेसुद्धा जात नाहीत. तर इथपर्यंत जर तुमच्यावरही वेळ येत असेल, तुम्हीही जर लक्ष्मी येत नाही ह्या समस्येला जर तरसलेले असतील किंवा ही समस्या दूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर निश्चित हा उपाय तुमच्यासाठीच आहे असं समजून जा. पहा, उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्याचप्रमाणे आपलं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा सेम अकाउंट आहे, तुम्ही तेथेही जाऊन अजून सपोर्ट केला नसेल तर तेथेही जाऊन सपोर्ट करा. तुमचे काही मार्केटिंग प्रमोशन वगैरे असतील तर त्यासाठी तुम्ही आपली अबाउटमध्ये यूट्यूबच्या ईमेल I D आहे तेथेही मला संपर्क करू शकता किंवा इंस्टाग्रामवरती सुद्धा कमेंट्स करू शकता, काहीही हरकत नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे आणि आज आहे गुरुवार. हा गुरुवार आपल्याला असाच जाऊ द्यायचा नाही. पहा, नववर्षाची सुरुवात सुद्धा गुरुवारीच झाली होती, नववर्ष सुद्धा स्वामीमयच झालेला आहे आणि आजही गुरुवार आहे. स्वामींचा आशीर्वाद घेऊन आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. आपणा सर्वांना माहिती आहे गुरुवार सॉरी गुरुवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असा हा दिवस आहे. तर माता लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आपल्याला ही सेवा गुरुवारीच करायची आहे. आणि धन देणारी जी देवता आहे ही माता लक्ष्मी आहे, आपल्याला माहिती आहे, म्हणून आपल्याला गुरुवारी ही सेवा करायची. तर या सेवेसाठी किंवा या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे चार शाबित लवंगा, त्यानंतर शाबित लवंगा म्हणजे ज्या तुटलेल्या फुटलेल्या नाही, जिला बोंड आहे अशा चार शाबित लवंगा घ्यायच्या. त्यानंतर ना तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचा एक छोटासा कपडा, पाच रुपयाचं एक नाणं किंवा पाच रुपयाचा कॉईन. मग तो कोणत्याही सान सालाचा किंवा कोणत्याही इयरचा जरी घेतला तरीही चालेल, फक्त पाच रुपयाचा एक कॉईन लागणार आहे. त्यानंतर ना कच्ची बडीशेप घ्यायची आहे. अशी भासकी बडीशेप घ्यायची नाही, तर कच्ची बडीशेप जी बाजारामध्ये मिळते ती तुम्हाला घ्यायची आहे. किराणा साहित्याच्या दुकानात सहज मिळते. त्यानंतर लागणार आहे हळद, जी आपण देवघरामध्ये हळद वापरतो ती हळद तुम्हाला येथे लागणार आहे. आणि घ्यायचं आहे कुंकू आणि एक छोटासा बाऊल आणि थोडंसं पाणी. हे साहित्य तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर अख्खे तांदूळ किंवा अक्षदा आपण ज्याला म्हणतो त्याही लागणार आहेत. हे सर्व साहित्य घ्यायचं, स्वच्छ आंघोळ वगैरे करायची, तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आंघोळ वगैरे करून तुम्हाला बसायचं आहे. आंघोळ केल्याच्या नंतर ना तुम्ही सांगण्याचं तात्पर्य एवढंच की हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरी चालेल. जरी तुम्ही दुपारी करणार आहात किंवा संध्याकाळी करणार आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहे. सकाळी जर केला तरी अतिशय उत्तम, दिवसभरात कधीही करा, काहीही हरकत नाही. हे सर्व साहित्य घ्यायचं, एक स्वच्छ आसन बसायला घ्यायचं. सर्वात प्रथम आपल्याला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे दीपप्रज्वलन करायचं. धूप अगरबत्ती असेल तर ती लावून घ्यायची. हे सर्व जे काही साहित्य घेतलेलं आहे त्याच्यावरती तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडा, नसेल तर गुलाब पाणी शिंपडा, अत्तर शिंपडा तरीही चालेल. त्यानंतर एक छोटासा पाट घ्या किंवा चौरंग असेल तर तो चौरंग घ्या. त्यावरती तुम्हाला जे तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र सांगितलं हे वस्त्र ठेवा. त्या वस्त्रावरती तुम्हाला काय करायचं आहे, जो एक रुपयाचा नाणं किंवा एक सॉरी पाच रुपयाचं नाणं आणि म्हणजेच पाच रुपयाचा कॉईन सांगितलेला आहे, ह्या पाच रुपयाचा कॉईन ठेवायचा. हा कॉईन ठेवण्यापूर्वी स्वच्छ पाण्याने तो प्रथम धुवून घ्या, व्यवस्थित कोरडा करून घ्या. त्यानंतर हा कॉईन त्या लाल रंगाच्या वस्त्रावरती ठेवा. या लाल वस्त्रावरती ठेवल्याच्या नंतरनं जे कुंकू तुम्ही घेतलेलं आहे या कुंकवाची घट्ट पेस्ट करून घ्यायची आणि या कॉईनवरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कसं काढायचं खूप वेळा सांगितलं आहे, पुन्हा सांगते. असा यस आपण ज्या पद्धतीने काढतो अशा पद्धतीने काढायचं, ह्या ह्या पद्धतीने काढायचं, म्हणजे तोडायचं नाही. ते जे स्वस्तिक आहे ते तोडायचं नाही, ते डायरेक्ट असं काढायचं. बोटाने वहीवरती दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हे असं इकडनं घेऊन हे असं आपण हे असं काढतो ना, हे असं हे असं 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 नाही काढायचं, म्हणजे असं रेषा देऊन नाही काढायचं, तर डायरेक्ट असं आणि असं काढायचं. त्यामध्ये चार टिपके चारही कोपऱ्यांमध्ये द्यायचे आणि त्यानंतर टिपके देऊन झाले की तुम्हाला त्यावरती जे तुम्ही गंध केलेला आहे हा गंध थोडासा मधोमध लावायचा आणि ज्या अक्षदा घेतलेल्या आहेत त्या अक्षदासुद्धा तुम्हाला त्यावरती अर्पण करायच्या. अक्षदा अर्पण केल्याच्या नंतरनं तुम्ही जी चिमूटभर हळद सांगितली, ही चिमूटभर हळद तुम्हाला त्या कॉईनवरती टाकायची आहे. माहिती आहे थोडं स्पीड होते पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून थोडं स्पीडने घेते. तर चिमूटभर हळद तुम्हाला त्या कॉईनवरती टाकायची. त्यानंतर ना तुम्हाला ज्या लवंगा, चार लवंगा सांगितल्या आहेत, चारही लवंगा तुम्हाला दोन दोन करून याची पुडी बांधायची. जे कलावा घेतलेला आहे त्या कलाव्याद्वारे तुम्हाला दोन दोन अशा दोन जोड्या, दोन पियर या लवंगांचे करून घ्यायचे. या दोन जोड्या तुम्हाला त्या नाण्यावरती, त्या हळदीवरती ठेवायच्या. त्यानंतर तुम्ही जी कच्ची बडीशेप घेतलेली आहे, कच्ची बडीशेप तुम्हाला तुमच्या अंगठा, अंगठ्या शेजारचं बोट आणि मधलं बोट या तीन बोटांच्या चिमटीमध्ये घेऊन त्या लवंगेवरती टाकायचे आहे. तीन वेळा घेऊन तुम्हाला टाकायचे आहे. हे टाकून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुम्हाला लक्ष्मी स्तोत्रम सर्वांना माहिती आहे किंवा लक्ष्मी सहस्रनाम, लक्ष्मी स्तोत्रम किंवा लक्ष्मी सहस्रनाम याचा तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. एकशे सॉरी एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, आम्हाला येत नाही, काही हरकत नाही. गुगलवरती, यूट्यूबवरती सर्च करा, ते लावून द्या. हात जोडून फक्त देवघराच्या समोर बसा तरीही चालेल. एकशे आठ वेळाचं पठण झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रम सर्वांना माहिती आहे, संकट मोचन आहे. त्याचप्रमाणे भ भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. जेथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे निश्चितच माता लक्ष्मीचं वास्तव्य राहतं. म्हणून व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. ते सुद्धा तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर यूट्यूबवरती लावून दिला, हात जोडून जरी बसलात तरीही चालेल. हे म्हणून झाल्याच्या नंतर ना ही जी पोटली आहे याची एक पोटली तयार करायची. ही पोटली पोटली म्हणजे काय, आता हे सगळं साहित्य आपण लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवलेलं आहे. त्या कपड्याला गाठी द्यायच्या आणि त्याची एक पोटली तयार करायची. एक पोटली ही झालेली पोटली तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेऊन तुम्हाला असं इमॅजिन करायचं आहे, अशी अफर्मेशन तुम्हाला त्या पोटलीला द्यायची आहे की माझ्याकडे खूप पैसा येत आहे, मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे, मला जेवढा हवा होता तेवढा पैसा माझ्याकडे येत आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी खळखळून वाहत आहे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी खूप प्रमाणामध्ये आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप आनंदी आहे, असं तुम्हाला अकरा वेळेस बोलायचं आहे आणि ह्या पो पोटलीला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. या पोटलीला पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्यानंतर ही जी पोटली आहे दिवसभर तुमच्या घरामध्ये जे श्रीयंत्र असेल किंवा लक्ष्मी मातेचा फोटो असेल त्या फोटोच्या समोर ठेवायचं. ताई आमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो नाही, श्रीयंत्र नाही तर काय, तुमची कुलदेवी असेल तर कुलदेवीच्या समोर ठेवा किंवा एम I असेल तिच्या समोर ठेवा. तेही नसेल तर आपल्या स्वामीचा फोटो निश्चित असतो, तर स्वामीच्या फोटोच्या समोर किंवा मूर्तीच्या समोर ही पोटली दिवसभर ठेवायची. दिवसभर ठेवल्याच्या नंतर रात्री झोपताना ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या उशीखाली घेऊन झोपायची. दुसऱ्या दिवसापासून म्हणजे शुक्रवार निश्चित निश्चित दुसरा दिवस, तर शुक्रवारपासून दिवसभर ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची. रात्री झोपताना तुमच्या उशीखाली घ्यायची गरज नाही. रात्री झोपताना ही पोटली तुम्ही तुमच्या तिजोरी वगैरे जिथे आहे तिथे ठेवून द्यायची आहे.
रोज तुम्हाला तसंच करायचं, दिवसभर तुमच्या सोबत ठेवा किंवा तुम्ही तुमच्या उद्योगधंद्याच्या ठिकाणी आहे तर ही पोटली तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये जरी कायमस्वरूपी ठेवली तरी चालेल. तुमच्या घरामध्ये जी तुमची तिजोरी आहे, जे पैसा ठेवण्याचं तुमचं साधन आहे, जिथे तुम्ही तुमची लक्ष्मी ठेवतात तिथे तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय एकदा करायचा आणि let's go करून सोडून द्यायचा. निश्चित तुम्हाला याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी स्तोत्रम त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्रम यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. हे फलदायी स्तोत्र आहेत आणि निश्चित ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी माता आल्याशिवाय राहत नाही. त्या घरामध्ये कधीच पैशाची धनाची कमी भासत नाही. म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आता ही पोटली किती दिवस सोबत ठेवायची, तर जोपर्यंत तुम्हाला असं वाटते की त्या पोटलीचा इफेक्ट आहे तोपर्यंत तुम्हाला सोबत ठेवायची. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की या पोटलीचा इफेक्ट कमी होत चाललेला आहे त्यावेळेस ही पोटली निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली एक खड्डा करा, त्यामध्ये गाडून टाकली तरी चालेल. पुन्हा तुम्ही नवीन याच पद्धतीने पोटली केली त्यांसोबत जरी ठेवली तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.